PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सोलापूर जिल्ह्यातील तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्या नियतकालिक बदल्या नियमबाह्य पद्धतीनं झालेल्या असून सदर बदली प्रक्रियेत शासन निर्णय नऊ एप्रिल दोन हजार अठरा अन्वये समुपदेशनाद्वारे बदलीचं धोरण अवलंबलं जावं असे स्पष्ट निर्देश असतानाही जिल्हा प्रशासनाकडून सदर शासन निर्णयाची पायमल्ली करण्यात आलेली आहे आणि प्राधान्यक्रमातील दहा विकल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार बदली प्रक्रिया राबवण्यात आलेली नाहीये. सेवा ज्येष्ठतानुसार पात्र कर्मचारी यांच्यावर अन्याय झालाय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या बाबतीत संपूर्ण जिल्ह्यातील तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्यामध्ये नाराजी आणि असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. यामुळे सोलापूर जिल्हा तलाठी संघाच्या वतीनं मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी तहसीलदार संतोष कनसे यांना कामबंद आंदोलन सुरू करत असल्याचं निवेदन सादर केलंय. जिल्हा प्रशासनाकडून तलाठी संवर्गावर जाणून बुजून अन्याय केलेले सदर बदली प्रक्रियेवरून दिसून येत आहे. आपणास नम्रपणे विनंती करण्यात येते की सदर नियमबाह्य बदली प्रक्रियेत जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करून सदरची बदली प्रक्रिया रद्द करावी ही विनंती. तसेच पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर साजेस श्री महेश कुमार सावंत यांची नेमणूक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली असून पुनश्च त्याच साजेवर श्री अमर पाटील तलाठी यांची नेमणूक करण्यात आली आहे. एकाच पदावर दोन व्यक्तीची नेमणूक करण्यात आली आहे. श्री अमर पाटील यांची पंढरपूर तालुक्यात दहा बारा वर्ष सेवा झाली असूनही त्याच तालुक्यात त्यांची पुन्हा नेमणूक झाली आहे. सदरची बाब जिल्हा प्रशासनाला माहीत असून सुद्धा चुकीच्या पद्धतीनं नियुक्ती केलेली आहे, तरी या बाबीचा गांभीर्यानं विचार करण्यात यावा. तसेच शासन निर्णय क्रमांक एस दहा पंच्याण्णव प्रभाग क्रमांक स्लॅश तीनशे शहाऐंशी स्लॅश ई सात मंत्रालय मुंबई दिनांक एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव अन्वये अव्वल कारकून संवर्गातील कर्मचारी क्षेत्रीय कामकाजाचा आणि मंडळाधिकारी प्रतिवर्गातील कर्मचारी यांना कार्यालयीन कामकाजाचा अनुभव यावा यासाठी अदलाबदलीचे धोरण राबवून अशा कर्मचारी यांना तीन वर्षासाठी अदलाबदलीनं एकाच संधी देण्यात यावी असे नमूद असूनही काही अव्वल कारकून यांना वारंवार मंडळाधिकारी पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. तसेच माननीय विभागीय आयुक्त पुणे विभाग यांच्याकडील क्रमांक म ह चार स्लॅश आस्था स्लॅश पंधराशे सत्तावन्न स्लॅश पंच्याण्णव विधानभवन पुणे दिनांक पाच फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव अन्वये सोलापूर जिल्ह्यासाठी अदलाबदलीचे भरावयाच्या पदाचे प्रमाण सत्तावीस सत्तावीस असं ठरवून दिलेलं असून जिल्हा दरवर्षी हे प्रमाण राखलं जात नसून आज रोजी प्रशासनाकडून अंदाजे बत्तीस तेहतीस अव्वल कारकून हे मंडळ अधिकारी पदावर कार्यरत आहेत. तरी या बाबीचा विचार करून वरील परिपत्रकानुसार कार्यवाही करण्यात यावी. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या रिक्त पदाच्या ज्ञापनामध्ये अनेक रिक्त पदांचा समावेश केलेला नाही. सदरची बाब गंभीर स्वरूपाची असून याबाबतचा विचार व्हावा हे निवेदनानुसार विनंती करण्यात येत आहे की निवेदनाच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत आम्हास न्याय देऊन नवीन बदली प्रक्रिया राबवण्यात यावी, अन्यथा दिनांक सव्वीस ऑगस्टपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि तलाठी संवर्गातील मंडळ अधिकारी कामबंद आंदोलन करणार आहे. यामध्ये सांगोला तलाठी संघ सदर कामबंद आंदोलनामध्ये सहभागी राहील, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. कृपया याची नोंद घ्यावी. तसेच गेले दीड वर्षापासून तलाठी आणि मंडळाधिकारी यांनी विनंती बदलीसाठी अर्ज केलेले आहेत, त्याही अर्जाचा विचार करून लवकरात लवकर विनंती बदल्या करण्यात याव्यात. या मागण्यासंदर्भात सोलापूर जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि तलाठी संवर्गातील मंडळ अधिकारी कामबंद आंदोलन सुरू केले. निवेदन देतेवेळी सांगोला तलाठी संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र जाधव, सचिव विशाल जकाते यांसह तलाठी संघातील सर्व सदस्य उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.